जय हरी मंडळींनो, आज महाराष्ट्रामध्ये नव्हे पूर्ण विश्वामध्येच जेवढी शिवमंदिरं आहेत किंवा अनेक अनेक देवी देवतांची मंदिरं आहेत, त्या मंदिरांच्या समोर प्रत्येक देवांचं एक वाहन असतं. ब्रह्मदेवाचं मंदिर कुठं नाही पण पुष्करला आहे, त्यांच्यासमोर हंस असतं आहे. आणि कार्तिक स्वामींच्या समोर जसं मोर आहे, गणपतीच्या समोर जसं उंदीर आहे, मूषक ज्याला म्हटलं जातं, असे प्रत्येकाचे वाहनं आहेत. तसं शिवजींचा देखील नंदी आहे. नंदीवर आरूढ होऊन ते संपूर्ण विश्वाला कृपा करत असतात. परंतु एक आश्चर्य आहे की महाराष्ट्रातील nashik या ठिकाणी panchvati च्या आणि गोदावरी नदीच्या काठावरती असलेलं एक शिवमंदिर ज्याचं नाव आहे कपालेश्वर. पण त्या ठिकाणी पहा गंमत की तिथे नंदीच नाही आहे. तर त्याच्याविषयी आपण जाणून घेऊया. पुराणामध्ये असा दाखला मिळतोय, महादेवांच्या हातून ब्रह्महत्येचं पातक झालं आणि त्या ब्रह्महत्येच्या पातकातून कशी मुक्ती मिळावी याकरता प्रयत्नशील होते आणि ते शोधत होते की हे पातक कसं काय आपल्याला याच्यातनं मुक्ती मिळावी. आणि असंच विचार करत असताना त्या ठिकाणी नंदी आले आणि नंदीनी सांगितलं की panchvati मध्ये गोदावरी आणि अरुणा नावाची जी नदी आहे त्याचं संगमस्थान आहे. त्या संगमावरती जर का आपण स्नान केलं, त्या ठिकाणी आराधना केली प्रभू रामचंद्रांची, तर आपण याच्यातून मुक्त होता. असं सांगितल्यानंतरनं महादेव त्या ठिकाणी आले आणि त्या संगमस्थानावरती म्हणजे गोदावरी आणि अरुणा नदीच्या संगमस्थानावरती येऊन त्यांनी तपश्चर्या केली, स्नान केलं आणि त्या ब्रह्महत्येतून मुक्त झाले. तेव्हा या ब्रह्महत्येतनं मुक्त करण्याकरता नंदीने जे काही मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शन करणारे नंदी म्हणून महादेवाने त्यांना गुरुस्थानी स्वीकार केला. म्हणून या ठिकाणी महादेवांचे गुरु म्हणून नंदी या ठिकाणी आहेत. आणि असं गुरुचं स्थान प्राप्त झाल्यानंतरनं या ठिकाणी कपालेश्वर मंदिराच्या समोर आपण नंदी पाहत नाही, कारण की नंदीचं जे स्थान आपण पाहतो इतर ठिकाणी वाहनाचं असतं, पण इथं गुरुचं स्थान असल्या कारणाने असं प्रसिद्ध किंवा हे गुह्यतम आख्यायिका की या ठिकाणी भगवंत स्वतः महादेव नंदीला गुरु स्वीकार करतात, म्हणून त्या ठिकाणी नंदीच नाही. सर्वांना वाटतं की नंदी का नाही, नंदी का नाही, पण तिथं गुरु असल्या कारणाने तिथं नंदी नाही आहे. आणि हे अतिशय प्रसिद्ध असं ठिकाण आहे कपालेश्वर महादेव. या ठिकाणी असं सांगतात की 12 ज्योतिर्लिंगाचं जे दर्शन आहे त्या दर्शनाचा लाभ जो आहे, पुण्य आहे, हे केवळ कपालेश्वराचं दर्शन घेतल्यानंतरनं आपल्याला प्राप्त होतं. किती सुंदर व्यवस्था करून ठेवली पहा की 12 ज्योतिर्लिंग फिरणं कठीण आहे, परंतु केवळ आणि केवळ कपालेश्वर महादेवाचं दर्शन केल्याने आपल्याला त्या 12 ज्योतिर्लिंगांचं पुण्य प्राप्त होतं, दर्शनाचं पुण्य प्राप्त होतं. आणि हे कपालेश्वर आहे तरी कुठं? नाशिकमधील panchvati या ठिकाणी रामतीर्थ आणि हा जो संगमस्थान आहे, गोदावरी आणि अरुणा नदीचा संगमस्थान, याच्या अगदी जवळच आहे. प्रभू रामचंद्र या ठिकाणी आले होते आणि आपले वडील दशरथ यांचं श्राद्ध या रामकुंड तीर्थावरती केलं होतं, अशी एक आख्यायिका आहे. तेव्हा हे खूप सुंदर असं पवित्र स्थान आहे. कपालेश्वर मंदिराच्या समोर आणि नदीच्या पलीकडे असलेलं सुंदर नारायण मंदिर अतिशय सुंदर प्राचीन मंदिर आहे. असं म्हणतात की हे सर्व मंदिरं पेशवेकालीन आहेत आणि या ठिकाणी सुंदर असा उत्सव साजरा केला जातो, ज्याला म्हटलं जातं हरिहर भेट. म्हणजे कपालेश्वर मंदिरातून विग्रह बाहेर येतात आणि तिकडनं नारायणाचे पादुका येतात, त्या दोघांचं मिलन होतं आणि त्या संगमस्थानावरती तिथं स्नान केले जातं. असा सुंदर हरी आणि हरचं भेट या ठिकाणी होते. हा देखील फार प्रसिद्ध उत्सव या ठिकाणी होतो. लाखो भाविक या उत्सवाला येत असतात. तेव्हा असे हे कपालेश्वर महादेव सर्व आपल्या भाविक भक्तांचं मनोरथ पूर्ण करतात आणि महासंकट दूर करतात. तेव्हा या ठिकाणी येणारे भाविक भक्त, या ठिकाणी असणारे उपासक भगवंताची म्हणजे महादेवाची अतिशय प्रेमाने काय करतात, तर पूजा अर्चना करतात, अभिषेक करतात, नित्य उपचार त्या मंदिरामध्ये होत असतात. लाखो भाविक या ठिकाणी येत असतात. जसं आपण पाहतो महाशिवरात्र आणि श्रावणी सोमवार विशेष करून या ठिकाणी गर्दी असते. इतरही भाविक भक्त, इतर वेळेस देखील भाविक भक्त या ठिकाणी येत असतात आणि या कपालेश्वर महादेवाची कृपा प्राप्त करत असतात. आपण देखील या आणि या कपालेश्वर महादेवाचं जे दर्शन आहे ते आपण अवश्य घ्या. अतिशय प्रसिद्ध असं हे मंदिर आहे, जिथं पहिल्यांदाच मी सांगितलं की मोठा प्रश्न पडतो की महादेवाच्या मंदिरासमोर नंदी का नाही, तर उत्तर एकच आहे की महादेवाने नंदीला आपलं गुरु मानलेलं आहे आणि गुरु असल्याकारणाने महादेवाच्या त्या मंदिरासमोर नंदी नाही.